अरे काँग्रेस पक्षाचा हल्ला बोल, हल्ला बोल,
काँग्रेस पक्षाचा कचरा मुक्ती
विजय असो. झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. ड्रेनेज सुविधा चांगल्या. कळस येथील नागरिकांना रस्ते, ड्रेनेज सुविधा मिळाल्याच पाहिजे. अरे दोन दोन वर्षात पाच पाच अधिकारी बदली होणाऱ्या प्रशासनाचं करायचं काय? दोन राहुल गांधी तुम आगे बढ़ो, अरविंद भाऊ शिंदे तुम आगे बढ़ो. अरे आमचे निवेदन कचऱ्यात टाकले होते आणि हे गिफ्ट त्यांना देणार आहे काय? धिक्कार असो, धिक्कार असो,
शासनाचा धिक्कार असो,
धिक्कार असो, धिक्कार असो. वॉर्ड ऑफिसचं करायचं काय? अय्या पैसे खाऊ वॉर्ड ऑफिसचं करायचं काय?
पाणी पण आम्हाला दूषित येते. जुलाब उलट्यांची साथ चालू झाली आमच्या कळसमध्ये. पाणी खराब येते आता पंधरा महिना जर ड्रेनेजची दोन हजार दोन पासून त्याच्यानंतर काय काम नाही केलेले ड्रेनेज साठी आणि पाण्यासाठी. हो हो बरी आता दो पाणीचं आता चार महिने झाली समस्या आहे. हा, आणि ड्रेनेजचे हो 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 नाही केलं तर काम आमचे ड्रेनेजचे.
पाणी खराब येत आहे आमच्या इथं. अर्धा एक तास तर तेच पाणी घाण जातं. त्याच्यानंतर साडे दहाला पाणी बंद करतो. पाणी काय कुणाला पुरत.